त्याला म्हणतात गर्दी पाचव्या दिवशी संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
एक नंबर.
भैया कसं होतं जेवण?
ओके.
भैया जेवण कसं होतं? हे सगळे फुलं आहेत बरं का.
भाई.
हां चल घेऊन जा घेऊन जा घेऊन जा, सगळे टेबल फुल आहेत, काय अडचण नाही. ओके लेके जाओ भाई. ओके चलो bye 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 bye. हो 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 मटण असतं त्याच्यामध्ये. बघा मित्रांनो, ही आपल्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलची पाचव्या दिवशीची वेटिंग.
घ्या.
जेवण कसं आहे? सूप वगैरे?
नाद खोळा. एक नंबर.
एक एक thank you भैया. ओके धन्यवाद. अनुबर शेठ okay <laughs> okay okay वा वा.
हा, okay okay, number एक.
हाय नमस्कार मित्रांनो, आज आपल्या हॉटेलच्या ओपनिंगचा दहावा दिवस आहे आणि दहाव्या दिवशीपर्यंत ही जी सगळी आमची मंडळी आहे, ही सगळी आमची मित्र कंपनी, ह्यांनी आज म्हणजे आजच्या दिवशीपर्यंत जसं ओपनिंग झालंय तसं आज त्यांचं जेवण आमच्याकडेच चालू आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा की बाबा आमच्याकडे क्वालिटी आणि क्वांटिटी शंभर टक्के आहे असं आम्ही गृहीत धरायला काही अडचण नाही.
नाही.
आणि आज आमच्या ह्या मित्राचा म्हणण्यापेक्षा आमचे मोठे बंधू म्हणा, त्यांचा काल वाढदिवस होता, ह्यांनी आम्हाला सांगितलं नाही आणि त्यांचा आज बर्थडे आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. आणि ह्यांच्या बर्थडेच्या निमित्तानं निमित्तानं तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे की तुमचा जरी तुमच्या मित्राचा किंवा तुमच्या वडिलाचा, आईचा, ताईचा, मावशीचा, माईचा कुणाचाही बर्थडे असेल किंवा बहिणीचा बर्थडे असेल तर आम्ही आमच्या Sangha Marathi Manus यांच्या टीमच्या वतीनं आम्ही तुमचा बर्थडे आमच्या सो खर्चाने आम्ही साजरा करणार करणार आहोत इथून पुढं. आणि तुम्ही आमच्याकडे जेवलात नाही जेवलात तरी काही अडचण नाही, पण आम्ही तुमचा बर्थडे साजरा शंभर टक्के करणार आईच्या जानूच्या म्हणजे समवेत, नकुशीच्या समवेत आम्ही तुमचा इथं बर्थडे आम्ही साजरा करणार. आणि सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जसं जानूला तिचा शेंबूडसुद्धा पुसता येत नव्हता त्या काळामध्ये मी तिला स्टार केलं होतं. आईला साधं ॲक्टिंगचं हे माहीत नव्हतं, तिला लिहिता वाचता येत नाही, तिला सुद्धा एवढं मोठं स्टार केलं. त्याच्यानंतर आमच्या नानाला तर काहीच येत नव्हतं, पंचवीस वर्षे ऊसतोडी करणारे ह्या लोकांना मी एवढं मोठं स्टार केलंय. तसंच मी आमच्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलच्या माध्यमातून एक कला जोपासण्याचा छोटासा प्रयत्न माझा आहे. आणि मी तुम्हाला सुद्धा म्हणजे कधी कोण स्टार होईल काय सांगता येत नाही, कधी कोणाचे स्टार उजळतील हे सांगता येत नाही. आणि आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला बोलकं करण्याचा छोटासा प्रयत्नसुद्धा करणार आहोत आणि तुमचा व्हिडिओसुद्धा करणार आहोत या ठिकाणी. तर तुम्ही शंभर टक्के तुमचा बर्थडे असेल तर तुम्ही इथं येऊन तुमच्या मित्राचा बर्थडे असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना आम्हाला येऊन सांगायला पाहिजे की आमच्या आमच्या ह्याचा असा असा बर्थडे आहे, तर आम्ही ते बर्थडे साजरा करण्याची जिम्मेदारी आम्ही संपूर्ण आमची Sangha Marathi Manus टीम उचलणार आहे. आणि कधी कोण व्हायरल होईल सांगता येत नाही बरं का. हां, तर शंभर टक्के बर्थडे साजरा आमच्याकडनं केला जाईल आणि तुम्ही नक्की आमच्याकडे बर्थडे साजरा करण्यासाठी बर्थडे साजरा करण्यासाठी नक्की या.
आवर्जून या.
हां, चला आता ह्या विषयावरती आपण आता दादाचा केक कापू. त्यांचा काल बर्थडे होता, त्यांना परत एकदा बिलेटेड हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
हा, असं तुमचं प्रेम आमच्यावरती राहू द्या. योगेश दादा तुमचं सुद्धा बरं का.
कधी पण कधी
हां, तुमचं सुद्धा भैया. हां, चला घ्या केक कापून घेऊ आता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday dear दादा. चला ठीक. तर बघा आता या ठिकाणी त्यांचा आपण बर्थडे सुद्धा साजरा केलेला आहे आणि ते आम- आमच्याकडं डेली आज दहावा दिवस आहे जेवण करतायत. आता ह्याच्या पलीकडे जास्त काही बोलण्यामध्ये मजा नाही, म्हणजे क्वालिटी क्वांटिटी तर आहेच, त्याच्याबद्दल काही विषय नाही.
चालतंय.
हम्म नाही राहू दे चालू होते की दहा मिनिटाचा ब्लॉग सुद्धा व्यवस्थित सगळेजण. त्यांना बोल काही
हं, बोलते जानूबाई काय.
हॅपी जानू बोलती आम्हाला फक्त तिकडे.
हा.
नमस्कार मित्रांनो.
झालं आता.
जेवाय आणू का?
थांब एक मिनिट, बोलू द्या तिला.
नमस्कार मित्रांनो, आज संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलमध्ये आम्ही आज दादाचा वाढदिवस साजरा केला. त्यांचा खरं तर म्हणलं तर कालच वाढदिवस होता, पण दादांनी लपून ठेवला आमच्यापासून, कारण काल मच्छी नव्हती म्हणून लपून ठेवला
हम्म मच्छी लवकर
हा, ही
आमच्यापासून, विशेष म्हणजे
संपली.
गोष्ट खरी, ही गोष्ट खरी आहे.
काल मच्छी नव्हती म्हणून.
हा, मच्छी लवकर संपली आणि गिऱ्हाईक पण भरपूर होतं म्हणून त्यांनी आम्हाला मुद्दा म्हणून सांगितलं नाही.
हा.
त्यांनी जाऊन शेतामध्ये एकट्या एकट्याने जाऊन बिर्याणी करून खाल्ली.
पार्टी ही गोष्ट खरी.
हं.
आणि मित्रांनो, आज संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलमध्ये जर एखादा तुमच्या मित्राचा वाढदिवस असेल, आई वडिलांचा, बहिणीचा असेल, तर तुम्ही संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलमध्ये हा वा तुमचा कोणाचा एखाद्या कुटुंबाचा वा एखाद्या कस्टमरचा वाढदिवस असेल तर तुम्ही संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलमध्ये साजरा करू शकता. आणि तुम्ही फक्त सांगा आम्हाला की याचा वाढदिवस आम्हाला हॉटेलमध्ये करायचा आहे, त्याची जिम्मेदारी आम्ही स- संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलची टीम उचलू. धन्यवाद.
अरे वा, धन्यवाद.
धन्यवाद. माझ्या मोठा आ- माझ्या आज मुलाचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा.
खाऊ घाला त्याला.
धन्यवाद.
चालतंय, ठीक आहे. चला तुम्ही चला
हो, बस झाला झाला खाल्ले.
हा.
ए अरे
मला की म्हणलं तुम्हाला कमी थोडस जागा राहू द्या, कारण आज वाढदिवस म्हणल्यानंतर.
आता सगळे खाऊ.
हा, आता खाऊ सगळेच खाऊ. तर काय नाही मित्रांनो, आणि उद्याच्याला स्पेशल आपला संडे आहे, तर संडेचा आपण मस्तपैकी एक नाही का स्पेशल बकरच कापणार आहोत.
सगळे.
तर ढवारा जेवण करण्यासाठी तुम्ही सगळेजण या आणि एकदा बघा आईच्या हातचं.
आवर्जून या, आवर्जून या.
हा, आवर्जून या आणि आईच्या हातचं एकदम हम्म एकदा आई
क्वालिटी आणि क्वांटिटी बघा.
अवश्य एकदा भेट द्या.
हो
लांबूनच हॉटेल विचारू नका, नेमकं इथं खायला या, आनंद घ्या इथं.
हम्म. हा, आणि हे विशेष म्हणजे आपल्याकडं ड्रिंक्स not allowed. आपल्याकडं ड्रिंक इथं येऊन प्यायला अलाउड नाही. हा, शक्यतो दारू पिऊन सुद्धा येऊ नका, कारण इथं आई आहे स्वतः बसलेली. हा, कारण इथं बघा, इथं लिहिलंय बघा पाठीमागं, संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला जाण्याची करा घाई, कारण तिथं आहे अगं बाई जानू आई.
जानू आई.
तर चला परत एकदा दादाला, आमच्या मोठ्या दादाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्यांचं आयुष्य चांगलं असं मोठं भरभराटीचं असावं, चांगलं व्हावं, त्यांना अं, पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. त्यांची तब्येत तंदुरुस्ती वाढावी.
हम्म.
हा, असं आम्ही निसर्ग निसर्ग
धन्यवाद धन्यवाद. लई झाली आधी.
वाढल्यावर चला येत नाही लोकांना.
मोठ्या मुलाला माझ्या कोटी कोटी आशीर्वाद असाच राहावा, म्हातारा व्हावा, लेका लेकीचे वर वर बाप व्हावा.
हा हा तर म्हणजे आमचं हे बर्थडे साजरा करण्याच्या निमित्त नुसतं व्हिडिओ करणं नाही, तर हे माणसं जोपासणं सुद्धा आहे.
सगळ्याला धन्यवाद,
आणि जे आमच्या रक्तामध्ये, जे माझ्या रक्तामध्ये जे कला आहे ते मला कला माझ्या हॉटेलच्या माध्यमातून हे हॉटेल पण जोपासायचे आणि माझी जी कला आहे माझ्या रक्तामध्ये, जे डायरेक्शन म्हणा, ॲक्टिंग म्हणा किंवा लोक घडवण्यासाठी म्हणा, अभिनयासाठी, तर ते मला जो- जोपासायचे. आणि जी माझी फॅमिली आहे ह्यांना सुद्धा मला स्टार करायचे. म्हणजे कोण स्टार होईल कधी सांगता येत नाही. तर कुणाला स्टार व्हायचं असेल, कुणाला मोठं बनायचं असेल, कुणाला अभिनय शिकायचा असेल तर शंभर टक्के माझ्याकडे एक दिवसच फक्त वेळ द्या आणि नक्की आईच्या हातचं जेवण करायला सुद्धा या. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
सगळं झूम करू करू घ्या, उठा घ्या. मी लावतो फक्त दे फक्त सर व्हिडिओ घे सकाळचा सकाळचा बेत दाखव जरा, सकाळचा आजचा बेत.
बघा नमस्कार मित्रांनो, आज सकाळचा अकरा वाजताचा हा बेत आहे संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलचा. बघा तिकडे आई भाकरी करायला लागली, नक्षी पीठ चाळायला लागली, इकडं नकुशाची मम्मी शिट्टी काढायला लागली.
सगळ्या घाम आला म्हणावं, मटण शिजवून शिजवून घाम आला म्हणावं.
बघा कसा घाम कशी घामानं भिजली बघा.
एकच मिनिट बस फक्त.
माझा कष्ट तर घ्यावं लागेल की.
इकडे मच्छी तळाय चालूच आहे.
आता हे सूप बनवलेलं आहे म्हणावं. बघा हे इकडे इकडे हे बघा, आता हे सूप बनवलेलं आहे म्हणावं तुम्ही आता.
बघा हे सूप सूप सूप
आता हे सूप बनवलंय म्हणावं. आता आत्या काढून सगळ्याला पार्सल करते. पळी दे, पळी द्या.
पळी पळी पळी. हो चला आता बाहेरचे कस्टमर दाखवते तुम्हाला.
दाखवून आमच्या तिकडले इकडल्या.
कॅबिन नंबर वन बघा इथं पण एक कस्टमर आहेत.
तिचं तोंड दाखवा तिथं तिथं तिथं.
काका काय पाहिजे?
मटन थाळी.
मटन थाळी.
एक मटन थाळी, दोन बिसलरी, बाजरी भाकरी.
हा बघा या काकाला एक मटन थाळी, दोन बिसलरी आणि बाजरीच्या भाकरी. आणि काका आपल्या इथं इंद्रायणी राईस पण आहे मावळातून मागवलेला.
हा, मागू की नंतर.
हा इंद्रायणी राईस पण काकाला मावळातून मागवलेला पाहिजे. आता बघा कॅबिन नंबर तीन ला जाऊ आपण. काका काय पाहिजे तुम्हाला इथं?
मच्छी दम.
बघा इथं पाहिजे मच्छी दम. किती?
तीन.
अजून
आणि एक रोस्ट, एक रोस्ट
चार चार मच्छी दम, एक रोस्ट, अजून अजून एक चिकन थाळी, अजून
आणि एक चिकन थाळी. ओके.
बघा यांना हे पाहिजे. कॅबिन चार नंबरला आजोबा जेवण करून चाललेले आहेत. हा बघा सूप सूप सूप.
हा त्यांना द्या, त्यांना द्या.
काढा, सणा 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 मच्छी काढा.
बोला हे बघा
तर बघा मित्रांनो, हे आपला सकाळचा दहा वाजताचा सगळा हा बेत आहे आणि एवढं प्रेम तुम्ही दाखवत आहे. हं? हे बघा इकडं.
सूप, पुन्हा इकडं तळलेली मच्छी चालूच आहे. आपण जाऊया आता लिंबोणीच्या गार्डनला. चला गार्डनला बघू कोण कोण बसलेलं आहे. बघा तिकडं एक ताई आणि एक काका बसलेले आहेत तिकडं. काका काय मागवलंय तुम्ही?
हो,
काय मागवलंय?
मच्छी फ्राय, अजून बाजरीची भाकरी आहे आपल्या आईच्या हातची गावरान, अजून पापड,
हा अजून अजून दोन पापड पण खाल्ले काकाने. बघा काकाने आणि ताईने दोन पापड सुद्धा खाल्ले.
हा पाणी पिलो थंड, शांत वाटलं गार्डन मध्ये, छान वाटायले.
बघा
सर्वच या आणि जेवणाचा आनंद घ्या आणि जानूला मुलाखत देऊन जा, भेटून जा जानूच.
बघा काका जसे म्हणते तशी काकाची एक एक जण तरी इच्छा पूर्ण करा.
हा.
चला आता पुढे बघू अजून. बघा इकडं काही भैया बसलेले आहेत. भैया तुम्ही काय ऑर्डर केलंय का? अजून तुमच्यापर्यंत कोणी आलंच नाही. हा आता मी आले, सांगा.
तीन मच्छी दे.
तीन मच्छी.